हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये काही उपयुक्त किचन टिप्स बघणार आहोत, तर हा व्हिडिओ जो आहे तो संपूर्ण बघा. आता इथे तुम्हाला झाडू दिसत आहे. पहिल्या टिपमध्ये आज आपण एक टूल बनवणार आहोत. तर ह्यासाठी आपल्याला झाडूची एक काडी लागणार आहे. त्यासाठी आपल्याला एक छोटीशी अशी झाडूची काडी तोडून घ्यायची आहे आणि सगळ्यात पातळ अशी काडी इथे आपल्याला यूज करायची आहे. तर अशा पद्धतीने मी छोटीशी काडी अशी ह्या झाडूची तोडून घेतलेली आहे. तर यानंतर आपल्याला ही यू शेपमध्ये अशा प्रकारे दुमडून घ्यायची आहे. त्यानंतर सेफ्टी पिन घ्या, कॉईन घ्या किंवा मग छोटीशी हेअरपिन घ्या, त्याला आपल्याला ही काडी अशा प्रकारे चिकटपट्टीने चिटकवून द्यायची आहे. आता हे टूल तयार झालेलं आहे. सुईमध्ये धागा ओवताना आपल्याला सुईचं जे होल आहे ते अजिबात दिसत नाही. अशा वेळेस या टूलचा आपण वापर करू शकतो. सगळ्यात आधी आपल्याला हे जे बनवलेलं टूल आहे ते सुईमध्ये घालायचं आहे आणि त्यानंतर दोरा घालायचा आहे. अशा पद्धतीने एकदम सोप्या आणि एकदम इझिली आपण हे यूज करू शकतो आणि आपली सुईमधले दोरा पण पटकन ओवू शकतो. पुढच्या टिपमध्ये तुम्हाला दिसत आहे एक प्लास्टिकची बाटली. आपल्याकडे अशा प्रकारच्या छोट्या प्लास्टिकच्या बाटल्या असतात, त्यांचा आज आपण वापर कसा करायचा ते बघणार आहोत. ह्या प्लास्टिकच्या झाकणाला मी इथे होल पाडून घेतलेला आहे. होल अगदी छोटंसं पाडायचं आहे. त्यानंतर आपल्याला इयरबडचा वापर करायचा आहे. ते नसतील तर आपण सरळ एखादी काडी घ्यायची आहे, त्याला पुढे आणि मागच्या साईडला अशा प्रकारे कापूस लावून घ्यायचा आहे किंवा मग टूथपिकचा वापर करून दोन्ही साईडला कापूस लावून घ्यायचे आहेत. तर कापूस आपल्याला अगदी पातळ लावायचा आहे. तर अशा प्रकारे मी कापूस लावून घेतला आहे आणि आपल्याला ह्या झाकणाच्या होलमध्ये हे घालून घ्यायचं आहे. ही काडी झाकणाच्या होलमध्ये घालून घेतल्यानंतर आपल्याला अजून एक मोठी काडी लागणार आहे. तर मी अशा प्रकारे चॉपस्टिक जे असतात ते इथे वापरणार आहे. थोड्या मजबूत काडीचा इथे वापर करायचा आहे. बाटलीला अशा प्रकारे चिकटपट्टीने मी चिटकवून दिली आहे. आतमध्ये पाणी भरलेलं आहे आणि आता तुम्ही बघू शकताय, आपण ज्यावेळेस बाहेरगावी जातो त्यावेळेस आपल्याकडे झाडांच्या कुंड्या असतात, तर ते झाडांना पाणी कसं द्यायचं हा प्रश्न पडतो. तर अशा वेळेस ह्या आपल्याला बाटल्यांचा वापर करता येतो. तर इथे आपल्याला फक्त बाटली उलटी करून अशा प्रकारे खोचून द्यायची आहे कुंडीच्या मातीमध्ये. तर हे पाणी जे आहे ते थेंब थेंब आपल्या कुंडीमध्ये पडत राहतं आणि आपली झाडं जी आहे ती अजिबात सुकत नाहीत. आपण यूज तर ते अगदी टवटवीत पण राहतात. वळालेलो आहोत नेक्स्ट टिपकडे. नेक्स्ट टिपमध्ये आपण बघणार आहोत की आपल्याकडे जी भांड्याची साबणं असतात ती अशा प्रकारे जर होलच्या केसमध्ये ठेवली तर त्यातनं पाणी पडून पडून साबण जो आहे तो गळायला लागतो आणि अर्ध्याच्या वर साबण अशा प्रकारे पाण्यामार्फत गळून जात असतो. असं होऊ नये यासाठी आपल्याला अशा प्रकारे होल असलेली सोप केस जी आहे ती आपण बाउलमध्ये किंवा मग एखाद्या प्लास्टिकच्या केसमध्ये ठेवायची आहे. त्यामुळे साबणाचं पाणी जे आहे ते यामध्ये साठत राहील. नाही तर मग आपल्याकडे अशा प्रकारचे कंटेनर असतात, प्लास्टिकचे जे कंटेनर असतात ते देखील आपण सोप केसच्या खाली ठेवू शकतो. एखादे प्लास्टिकचे झाकणं ते पण आपण इथे वापरू शकतो. असं केल्याने साबणाचं जे पाणी आहे ते सेव्ह होतं आणि ते आपण रियूज करू शकतो. तर आजपासूनच ही आयडिया जी आहे ती अंमलात आणा आणि नुकसान होण्यापासून आपल्या स्वतःला वाचवा. बघा, बऱ्याचदा एका कपातनं दुसऱ्या कपात भांड्यामध्ये ज्यावेळेस चहा, दूध किंवा इतर गोष्टी ओतायला जातो त्यावेळेस अशा प्रकारे आपला चहा, दूध हे जे आहे ते खाली खूपसं वाया पण जातं. तर बघा, असं होऊ नये ह्यासाठी आपल्याला चमचा घ्यायचा आहे आणि चमचा ज्या कपामध्ये आपण चहा, दूध ओतणार असू त्या कपात ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला या चमच्यावर अशा पद्धतीने दूध किंवा चहा ओतायचा आहे, ज्यामुळे आपला चहा किंवा दूध हे वेस्ट जात नाही. मी आशा करते आजच्या दाखवलेल्या 4 टिप्स तुम्हाला नक्की उपयोगात येतील आणि ह्या टिप्स जर तुम्हाला आवडल्या असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीवर या व्हिडिओला होईल तेवढं शेअर करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. मी आता इथे थांबणार आहे. आपण पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.